आम्हाला काहीच ठाऊक नव्हतं, कारण कॉलवर वगैरे सगळं पद्धतशीर बोलणं चाललेलं, सगळं नीट बोलणं चाललेलं. नंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला समजलं की अरे बापरे, हे लोक तर इकडे ब्लॉगिंग करत होते. सो हे मला असं वाटतं की सोशल मीडियावरती नव्हतं टाकायला पाहिजे. जे, जे काय घरातल्या गोष्टी आहेत त्या घरात निवडून निभायला पाहिजे होत्या.
माझं पण हेच मत आहे की आपण एक फॅमिली आहे ना, आपल्याला खूप चांगली फॅमिली सगळे मानतायत आणि सगळे बघतायत की आपण खूप चांगली फॅमिली, तर आपण सोशल मीडियावरती नव्हतं करायला पाहिजे.
हा मानतायत
जे पण असेल ना, मे तुम्ही बोलताय मजाक मस्ती होती, तरी सुद्धा ती मजाक मस्ती पण ती सोशल मीडियावरती वेगळी दिसते, कारण की आपण दर्शवलं वेगळं होतं आणि ते दिसत पण वेगळं होतं. आणि मला माझं असं म्हणणं आहे, काही आपण कधी कधी ना आपल्याला हर्ट होतो कुठल्या गोष्टी, पण तो पुढचा माणूस वेगळ्या इंटेन्शननी बोलत असतो, आपल्याला माहित नाही. तर आपण एकदा क्लिअर करायचं समोरासमोर की असं असं झालंय, मला ह्या गोष्टीचं वाईट वाटलंय, तुझं काय मत आहे याच्यावरती, असं असतं. असं नाही की काही गोष्टी सगळ्यांच्याच घरात, मला वाटतं तुमच्याही घरात काही गोष्टी होत असेल तर त्याचा अर्थ हा नाही की आपण पब्लिकला जाऊन सांगावं किंवा आजूबाजूच्यांना जाऊन सांगावं की असं आहे, कारण की आपल्याच घरात तो वाद होतो.
सांगा. आणि माझी सगळ्यात मोठी चुकी अशी झाली की कोमलिकाला सात आठ दिवस तिकडे होती, तर मी इकडे खिचडी वगैरे स्वतःच बनवून खात होतो किंवा बाहेरून ऑर्डर करत होतो एमर्जन्सी असेल तर, किंवा मम्मीकडे जात होतो जेवायला. तर या सगळ्या गोष्टीचा पण मला ब्लॉग काढायला पाहिजे होतं की मी स्वतः खिचडी बनवतोय, माझी बायको मला सोडून गेली आहे तिकडे सात दिवसासाठी मम्मीकडे गेली आहे. या गोष्टीची माझी थोडं मला वाटतं मीही ब्लॉगिंग करायला पाहिजे होतं.
मला मला असं वाटतं ना की आजकाल ना युट्यूबवरती सगळंच आपल्याला बघायला भेटतं, आपल्याला जे शिकायचं ते शिकू शकतो.
आणि शकतो,
तर ना बॉबी जो आहे ना, मी जेव्हा माझं लेडीज, ऐक मी बोलते, बॉबी आहे ना, तो माझा लेडीज प्रॉब्लेम असेल ना तर बॉबी स्वतः जेवण बनवतो युट्यूबवरती बघून.
पण मला असं वाटतंय की हा
आजपर्यंत त्याचा ब्लॉग नाही काढला बॉबीने. ही दरवेळची गोष्ट की बॉबी युट्यूबवर बघून जेवण बनवतो किंवा काय ऑर्डर करायचं असेल तर ऑर्डर करतो स्वतःसाठी, जर त्याला काही खायचं असेल तर स्पेशल.
हेल्दीही भेटतं बाहेर, असं नाही की फक्त अनहेल्दी असतं, हेल्दी पण भेटतं.
हा, तर तो मला त्रास नाही देत, ते लव मी लकी की बॉब माझ्यावर तेवढं प्रेम करतो.
येस,
बाकी विषय नाहीये. मला मला जर तुमच्याकडे एवढंच बोलायचंय की आमच्या फॅमिली म्हणजे आपल्या ह्या फॅमिलीमधून कोणालाच काहीच बोलू नका किंवा कोणालाच घाण कमेंट करू नका. सगळ्यांचं आपापलं परसेप्शन्स असतं, तर त्याच गोष्टीमुळं वाईट समजू नका.
फक्त एवढंच बोलेल, आम्हाला वाईट समजू नका, कारण या सगळ्या गोष्टींचा आमचा काहीच संबंध नव्हता. जे काय होतं आम्ही गेलो आलो, त्यानंतर आम्हाला सगळ्या गोष्टी समजल्या की बाबा मागणं हे सगळं बोलणं चाललंय आणि हे चुकीचं होतं, कारण जे काय असेल तर बोलायला पाहिजे होतं, क्लिअर करायला पाहिजे होतं. आणि कोमलचं म्हणणं आता असं आहे की आम्हाला कोणाशी संबंध ठेवायचा नाही, नाही ठेवायचा आहे खरंच,
नाही, मला नाही ठेवायचंय, कारण की मी सगळ्यांना म्हणजे मी ना सगळ्यांना आपलं मानते. कसं असतं ना, आपण हजार गोष्टी चांगल्या केलेल्या असतात ना, त्याच्यामध्ये एक गोष्ट आपली वाईट होते ना, तर सगळे ती हजार गोष्टी ज्या चांगल्या केल्या त्याला पॉईंट नाही करणार कोण, आपण एक गोष्ट वाईट केली ना त्याला पॉईंट करतात.
त्याला पॉईंट नाही करणार कोण.
तर त्या गोष्टीचं मला हर्ट झालंय की ठीक आहे, तुमच्या नजरेकडून मी चुकीची असेल ना तर तुम्ही मला पॉईंट केलं की तू खूप चुकीची होती. जेव्हा मी चांगलं केलं तेव्हा मला पॉईंट नाही केलं की तू खूप चांगली आहेस किंवा तू खूप हे केलं ते केलं, पण मी चुकीचं केलं तर मला लगेच पॉईंट केलं.
हम्म
तर मला ह्या गोष्टीचं
शिर्डीला जाण्याच्या दोन दिवसाआधी कोमल घरी आली आहे.
ठीक आहे, नाही तर आठ दिवस तिकडेच होती.
हा. हा, एक्झॅक्टली. मी तिकडेच होते आणि मला हे काय बोलून नाही दाखवायचं, माझं कर्तव्य होतं ते मी केलं.
कर्तव्य होतं.
आणि
आणि सोशल मीडियावर काय आम्ही सांगितलं ना, आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं किंवा हे आणि ते.
हम्म. आपण तर मी तर व्लॉग पण नाही काढले, मी सात दिवसाचे व्लॉग नाही काढलेत कुठलेच. तुला जेवढं माहित असेल, तुम्हाला पण माहिती आहे, मी सात दिवस.
हम्म.
आणि मला ना वाटतं माझं कर्तव्य आणि मी तिकडे पाहिजे होती म्हणून मी तिकडे होती. आणि मला एवढंच बोलायचं की ती आजारी आहे आणि तिला कोणी वाईट कमेंट करू नका, अं, मा- कारण की स्ट्रेसमुळे माणसं अजून खचून जातात. तर मला माझी एवढीच इच्छा आहे, मी जेवढा
येस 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 जे काय असेल ते मिसअंडरस्टँडिंग होती समजा, कारण मला वाटत नाही की आम्हीही कुठे चुकलोय किंवा तेही कुठे चुकलेत.
मी जेवढा हम्म. कोणच चुकलेलं नाहीये इथं. हम्म.
पण बस ठीक आहे, आम्हाला समजलंय काय विषय काय.
एक गोष्ट चुकीची फक्त झाली की.